आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लवकरच सर्वत्र श्री गणरायाचे आगमन होणार आहे. यंदाच्या गणेशोत्सवासाठी नागपूर महानगरपालिकेची संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी मंगळवारी महानगरपालिकेच्या तयारीचा आढावा घेतला. मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांनी श्री गणेशोत्सवासह गणेश मूर्ती विसर्जनाच्या तयारीचा आढावा घेतला. तसेच सर्व निकष पूर्ण करणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना तात्काळ मंजुरी देण्यात याव्या असेही निर्देश यावेळी दिले. नागपूर महानगरपालिका आरोग्य विभागाच्या अंतर्गत सुरू झालेल्या मेट्रोपॉलिटन सर्व्हेलन्स युनिटच्या कामाची जागतिक बँक व केंद्र सरकारच्या आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या संयुक्त चमूने सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी पाहणी केली. चमूने एम एस यूच्या कामाबाबत अधिकाऱ्यांशी चर्चा केली व कामाचे कौतुक केले. नागपूर महानगरपालिकेच्या स्थापनेला यावर्षी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. मनपाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या अनुषंगानं आरोग्य विभागातर्फे मनपामध्ये कार्यरत सफाई कर्मचाऱ्यांकरिता सर्व नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. या अंतर्गत सोमवारी व मंगळवारी धरमपेठ झोनमधील डीक नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. आरोग्य तपासणी शिबिरामध्ये दोनशेपेक्षा अधिक पुरुष व महिला सफाई कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवून तपासणी करून घेतली. याशिवाय परिसरातील नागरिकांची देखील आरोग्य तपासणी करण्यात आली. नागपूर विभागात आतापर्यंत सरासरी सातशे एकोणऐंशी पूर्णांक पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून प्रत्यक्ष एकशे तीन पूर्णांक त्रेपन्न टक्के पाऊस पडला आहे. भंडारा व गोंदिया जिल्हा वगळता विभागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडला आहे. विभागात सातशे बासष्ट पूर्णांक सहा मिलीमीटर सरासरी पावसाची नोंद होते. जून ते आतापर्यंत प्रत्यक्ष सातशे एकोणऐंशी पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस पडला आहे. यामध्ये वर्धा जिल्ह्यात सहाशे पंचवीस मिलीमीटर, नागपूर सहाशे नव्याण्णव पूर्णांक एक मिलीमीटर, चंद्रपूर सातशे सत्त्याऐंशी पूर्णांक सात मिलीमीटर, गडचिरोली एक हजार पंच्याण्णव मिलीमीटर सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. हवामान. अमरावती व नागपूर जिल्ह्यात ठिकठिकाणी वीज व गडगडाटासह जोरदार सरी पडण्याची शक्यता आहे. अकोला, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी वीज व गडगडाटासह हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. वर्धा, यवतमाळ, वाशिम वाशिम बुलडाणा जिल्ह्यात ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता असून सावधानता बाळगण्याचे आदेश प्रादेशिक हवामान विभागातर्फे वर्तविण्यात आले आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.